नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या mahasarkari yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जो जी आर आहे त्यासंबंधीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपण पाहत आहेत की यूट्यूबवरती बऱ्याच काही फेक गोष्टी या योजनेअंतर्गत पसरत असताना दिसून येत आहेत. त्यासाठी मी हा एकदम रिअल असा म्हणजेच एकदम खरी माहिती या योजनेच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची एक प्रयत्न या ठिकाणी करत आहे. तर हा जो जी आर आहे तो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जी आर आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली गेलेली आहे, ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे तो अन्न नागरी पुरवठा व संरक्षण विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. आपण डायरेक्ट या शासन निर्णयामध्ये काय दिलं गेलेलं आहे त्याची माहिती पाहूयात. तर केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र जे लाभार्थी कुटुंब आहेत त्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत भरण्यासाठी उपलब्ध करून देणार आहेत, असा हा शासन निर्णय आहे. आणि या हे जे सिलेंडरचे पुनर्भरण आहे याच यो हीच योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर यासाठी कोण अर्ज करू शकतं, लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे त्यासंबंधित माहिती पाहूयात. कोण यासाठी या ठिकाणीसाठी अर्ज करू शकणार आहे आणि कोण करू शकणार नाही. तर सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे, म्हणजे गॅसचं कनेक्शन आहे ते महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. म्हणजेच जे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे त्या योजनेसाठीचे जे पात्र लाभार्थी आहेत ते या योजनेअंतर्गत देखील पात्र असणार आहेत, त्यांना देखील मोफत तीन सिलेंडर या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्याचप्रमाणे पुढची जी लाभार्थी पात्रतेची अट असणार आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असणार आहे. म्हणजे ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस अंतर्गत जे महिन्याला दीड हजार रुपये मिळालेले आहेत त्याच कुटुंबातील सर्व महिला आणि ते पूर्ण कुटुंब या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र असणार आहे. तर पुढची जी अट आहे ती म्हणजे एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे. म्हणजे एका रेशन कार्डमध्ये एका रेशन कार्डनुसार एकाच म्हणजे एका रेशन कार्डला तीन सिलेंडर तीन मोफत सिलेंडर या ठिकाणी दिले जाणार आहेत. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असणार आहे. म्हणजे ज्यांना चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाचे गॅस सिलेंडरची जोडणी आहे त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर या योजनेची कार्यपद्धती काय असणार आहे त्या संबंधित देखील आपण माहिती पाहणार आहोत. तर उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण देखील तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरच्या बाजारभावाची संपूर्ण किंमत ही आठशे तीस रुपये आहे, जी की ग्राहकांकडून घेतली जाते. आता या योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत यासाठी तीनशे रुपये सबसिडी लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा केली जाते. याच धर्तीवर कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजित पाचशे तीस रुपये जी रक्कम आहे ती या योजनेअंतर्गत ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे हा जो आहे तो गॅस सिलेंडर सबसिडी सबसिडीची जी योजना आहे त्या संबंधितचा हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जी आर आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही या पात्रता अटींमध्ये बसत असाल तर या योजनेसाठी अर्ज करा. यासाठी तुम्हाला के वाय सी करणं गरजेचं आहे. त्याची ती कशी करायची, कुठे करायची त्या संबंधीची देखील संपूर्ण माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या योजनेसंबंधीच्या संपूर्ण अपडेट मी देण्याचा प्रयत्न करेल. तर ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.